नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक इथं शालेय सहलीच्या बसवर दगडफेक करण्यात आली. बससह चारचाकी वाहनांवरही दगडफेक झाली आहे. दगडफेक झाल्यानंतर जमाव फरार झालाय. मुस्लिम बोर्डिंग समोर हा प्रकार घडलाय. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला. गुन्हा दाखल करण्याचं काम अद्याप सुरू आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांनी केलंय.
अ, आज सायंकाळी पाचच्या दरम्यान अ, दसरा चौक येथील जे पार्किंग आहे त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी एका बसवर अ, दगड मारलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर अ, तात्काळ पोलीस घटनास्थळावर आलेले आहेत. अ, या घटनेचा गुन्हा दाखल करण्याचं काम आता अ, चालू आहे. आरोपींचा पण शोध घेण्याकामी अ, विविध जे टीम आहेत ते रवाना केलेले आहेत. अ, येथील सी सी टी व्ही असेल किंवा इतर माहिती असेल त्या माध्यमातून तात्काळ आरोपींचा शोध घेऊन त्यांनासुद्धा अटक करण्यात येईल, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच अ, या घटनेच्या पार्श्वभूमीवर अ, कोल्हापूरमधील शहरवासियांना अ, माझं आव्हान आहे की कुठल्याही अफवेवर अ, विश्वास ठेवू नये. कुठलीही माहिती आपल्यापर्यंत आल्यानंतर प्रशासनाशी संपर्क साधावा, त्याची अ, खरी खोटी शहानिशा करावी आणि अ, कुठलीही अफवा पसरवू नये.
अ, एकूण किती गाड्या आहेत, अ, काय नेमकं नुकसान झालेलं आहे, प्राथमिक दृष्ट्या काय दिसलं?
अ, प्राथमिक आपल्याला जी महामंडळाची बस आहे पाठीमागची अ, काच फुटलेली दिसलेली आहे. आता ते किती नुकसान झालेलं आहे याचं अ, माहिती अ, इतर तपासामध्ये आणि आपण ज्यावेळेस फिर्याद वगैरे दाखल करू त्यावेळेस अ, सविस्तर आपल्याला घेता येईल.